आणि आता बातमी आहे Deepak Kesarkar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. प्रवेशाचा प्रश्न निर्माण होणार नाही. दहावी निकालानंतर पुढील शैक्षणिक प्रवेशाबाबत केसरकरांनी आश्वासन दिलंय. तर निकाल जादा लागला असला तरी प्रवेशाचा प्रश्न निर्माण होणार नाही. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रवेशाचा प्रश्न निर्माण होईल त्या ठिकाणी तात्काळ जादा तुकड्या निर्माण करून देणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
एकंदरीतच मुलांनी कुठल्याही परिस्थितीत नाउमेद न होता परत त्यांना संधी आहे, त्याच्यामध्ये त्यांचे गुण वाढू शकतात जी मुलं पास झाली आहेत त्यांची, आणि जे फेल झाले ते पुन्हा एकदा पास होऊ शकतात, त्याच्यामुळे त्यांचं वर्ष वाया जाणार नाही. तसेच सर्वच मुलांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर पासिंग आउट पर्सेंटेज वाढलेला असल्यामुळे मुलांची कुठलीही गैरसोय ॲडमिशनच्या संदर्भात होणार नाही, याच्याबद्दल सुद्धा आवश्यक ती काळजी आम्ही यासाठी घेऊ, याची मी त्यांना ग्वाही देतो.